नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
काळेपडळ पोलिसांची धडाकेबाज कामगिरी. दोन कारवायांत दोन चोरटे जेरबंद, तब्बल 5,77,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त. काळेपडळ पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने अल्पावधीत दोन स्वतंत्र कारवाया करून मोबाईल व दुचाकी चोरी तसेच बॅटरी चोरी प्रकरणातील आरोपींना जेरबंद करत एकूण 5,77,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात यश मिळवले आहे. पहिल्या घटनेत काळेपडळ पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात चोरीस गेलेल्या मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण पोलीस हवालदार प्रतीक लाहिगुडे यांनी केले असता तपासातून मोबाईलचे लोकेशन तरवडे वस्ती म्हांदवाडी येथे असल्याचे निष्पन्न झाले. पोलीस अंमलदार लक्ष्मण काळे, विशाल ठोंबरे, महादेव शिंदे व नितीन ढोले यांनी छाननी करून संशयितास पकडले. चौकशीत त्याचे नाव शंकर गणपत गायकवाड, राहणार मोकळे मैदान, तरवडे वस्ती, म्हांदवाडी, पुणे असे समोर आले. त्याच्या झोपडीसमोर उभ्या दुचाकींच्या जवळ लावलेल्या पिशवीतून तब्बल 15 मोबाईल फोन सापडले. एकूण 17 मोबाईल व दोन दुचाकी असा 4 लाख रुपये 17,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गायकवाडने कबुली दिली की त्याने इतर दोन साथीदारांसह काळेपडळ व भारती विद्यापीठ परिसरातून मोबाईल तसेच रस्तापेठ व हांडेवाडी परिसरातून दुचाकी चोरी केल्या आहेत. दुसऱ्या घटनेत काळेपडळ पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यात पोलीस हवालदार प्रतीक लाहिगुडे, पोलीस अंमलदार शाहिद शेख व अतुल पंधरकर तपास करत होते. दाखल गुन्ह्यातील सीसीटीव्ही फुटेज व गुप्त बातमीदारांच्या माहितीनुसार लावण्य हॉटेलपुढे महम्मदवाडी येथे एका इस्माकडून चोरीची बॅटरी विक्रीसाठी ठेवली असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. सदर ठिकाणी सापळा रचून पोलिसांनी आरोपीस पकडले. त्याचे नाव जाहिद शरीफ शहा, वय 19 वर्षे, राहणार शिवनेरी नगर, कोंढवा खुर्द असे निष्पन्न झाले. त्याच्याकडून एक एक्साईड बॅटरी चोरीस वापरलेली डार्क निळ्या रंगाची ॲक्सेस मोपेड MH 12 RV 5491 तसेच त्याने दाखविल्यानुसार झुडिओ मॉलसमोरील जागेत लपवलेल्या आणखी तीन बॅटऱ्या जप्त करण्यात आल्या. एकूण 1,60,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5, पुणे शहर यांचे मार्गदर्शनाखाली धन्यकुमार गोडसे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग, मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस स्टेशन, अमर काळंगे, पोलीस निरीक्षक गुन्हे काळेपडळ पोलीस स्टेशन यांचे सूचनेप्रमाणे अमित शेटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, दाऊद सय्यद, प्रतीक लाहिगुडे, श्रीकृष्ण खोकले, पोलीस अंमलदार विशाल ठोंबरे, शाहिद शेख, लक्ष्मण काळे, नितीन शिंदे, अतुल पंधरकर, नितीन ढोले, सद्दाम तांबोळी, प्रदीप बेडिस्कर, महादेव शिंदे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.